सौ आरू सागर पाटील यांची शिवसेना महिला सांगली जिल्हाप्रमुख उबाठापदी निवड. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड. जत दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी सौ आरू सागर पाटील यांची शिवसेना महिला सांगली जिल्हा प्रमुख उबाठापदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळा व हळदीकुंकूचा समारंभ आयोजित कार्यक्रम उत्साहात पार पडला. शहरातले गणमान्य व्यक्ती व महिला गट यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सौ आरू सागर पाटील यांनी सांगितलं, महिलांच्या कोणत्याही समस्यावर सामोरे जाऊन त्यांच्या अडचणी समस्या दूर करण्यास मदत करू असे सांगितले.
घडणार आहे आणि हे समाज
आणि खरोखर आम्हाला वाटलं की आम्ही एवढे वर्ष काम करतोय, नुसतंच पळतोय. राजकारणी लोकांचं एक मत असते की आम्हाला काय मिळणार का, नुसतं शतरंज आणि खुर्च्या उचलायच्या. तर असं नाही. उद्धव साहेबांचं नेतृत्व प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील, प्रत्येक माणसावरती बारीक नजर ठेवून आहे. अक्षरशः आम्हाला सुद्धा त्यांनी नावानिशी ओळखतात. आणि आम्हाला जे आज पाटील घराण्यावर त्यांनी एवढी मोठी जबाबदारी दिली, पहिला मला दिलेलीच आहे, पण काही मधी कारणामुळे मी राजीनामा दिला होता. पण पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी तो राजीनामा नामंजूर करून हाय तसं मला त्या पदावरती कंटिन्यू केलं आणि माझी मिसेस आरू पाटील हिला परत जिल्ह्याची जबाबदारी दिली. ही दुसरी मोठा दुसरा विश्वास आमच्यावर टाकला आणि आम्ही त्यांच्या विश्वासात पात्र ठरलो, हे आमचं सौभाग्य आहे. पण झालं काय की आता सत्तेच्या पाठीमागे स्वार्थापोटी लोक इकडची तिकडे, तिकडची इकडे आयात निर्यात होत असतात. अशामध्येच जत तालुक्यातील आमचे शिवसेनेतले बरेच लोक जे आमची नव्हतीच, ते अगोदरच कुठल्या तर पक्षात आली होती, अशी लोक सुद्धा काही शिंदे गटात गेली, काही दुसऱ्या पक्षात गेली. माझा एक मित्र हम कायम भाषणामध्ये सांगायचा, एका जंगलामध्ये काही लोकांनी आग लावली होती आणि ती आग विझवण्यासाठी एक चिमणी आपल्या चोचीतनं पाणी न्यायची आणि त्या आगीवरती एक थेंब टाकायचं, परत एकदा यायची, एक थेंब पाणी घ्यायचं, त्या आगीवरती टाकायची. आपल्यासारखी काही सुज्ञ नागरिकांना म्हणले चिमणीला की एवढे मोठे जंगल लोकांनी पेटवले आणि तू चोचीतनं पाणी टाकून ही आग विझणार आहे का? तर त्या चिमणीनं खूप छान उत्तर दिलं. चिमणी म्हणाली की ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल त्यावेळी आग लावणाऱ्यांच्या यादीत माझं नाव नसेल, तर आग विझवणाऱ्यांच्या यादीत माझं नाव असेल. ती चिमणी म्हणाली. तर मला काय सांगायचं आहे की ज्यावेळी शिवसेनेचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी गद्दारांच्या यादीत आमचं नाव नसणार आहे, तर निष्ठावंतांच्या यादीत आमचं नाव राहील. यासाठी आम्ही एकनिष्ठपणे शिवसेनेत काम करतोय.
प्रथमतः सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्ही माझ्या सत्कार सोहळ्यासाठी माझ्या शब्दाला मान देऊन सगळेजण उपस्थित राहिलेल्या महिलांना माझा मनापासून धन्यवाद.
आणि तुमचे इथून पुढील काही प्रश्न असतील, काही तुम्हाला म्हणजे समस्या आल्या किंवा काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, तुम्ही येऊन डायरेक्ट मला बोलायचं आहे आणि मी ते तुम्ही जे मला प्रॉब्लेम्स सांगणार आहात किंवा तुमच्या काही समस्या असतील ते मी प्रामाणिकपणाने किंवा योग्य रीतीने पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी सगळ्या महिलांनी इथून पुढं तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होत असेल किंवा कोणत्याही प्रकारचा आपल्या जत तालुक्यामध्ये किंवा कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये भ्रष्टाचार वगैरे असं काही होत असेल तरी तुम्ही मला सांगायचं आहे. आपण त्याच्याबद्दल आवाज उठवणार आहे मी. तरी तुम्ही सगळेजण आला आणि मला शुभेच्छा दिलात, त्यासाठी परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र. इथंच माझे दोन शब्द संपवते. परत एकदा तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.
मी प्रामाणिकपणाने हे काम पार पाडणार आहे आणि महिलांच्या कोणत्याही समस्या असतील तर त्या समस्यांना सामोरे जाऊन त्यांना योग्य न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी या पदावरती मी जी उभी आहे, ह्या जे जे माझे सपोर्ट सिस्टीम असतील तर ते फक्त माझे मिस्टर आहेत. ते गेले 17 वर्ष शिवसेनेमध्ये एक प्रामाणिकपणाने एक कट्टर शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि आमची पूर्ण फॅमिली शिवसैनिक म्हणूनच काम करते. त्याच्यामुळे मला ह्या शिवसेनेमध्ये काम करण्याची एक चांगली संधी भेटली आहे, तर त्या संधीचं मी सोनं करणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
जय महाराष्ट्र. जत तालुका शिवसेनेमध्ये बऱ्याच दिवसानंतर जिल्ह्याच्या या शिवसेनेच्या राजकारणामध्ये जत तालुक्याला एक चांगली संधी, एक शिवसेनेमध्ये काम करण्याचं एक भाग्य, एक जिल्हा प्रमुख म्हणून जत तालुक्याचे आमचे सागर पाटील यांच्या पत्नी आरू पाटील यांना माननीय उद्धवजी साहेब तसेच रेश्मी वहिनी यांनी जत तालुक्यावर विश्वास ठेवून व सर्व इथल्या पक्षातल्या आमचे निष्ठावंत कार्यकर्त्यांचं, महिला आघाडी असतील, सर्वांना विश्वासात घेऊन त्यांना जिल्हा प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मिळाली.